अंबड घनसावंगी रोडवर भीषण धडक, अज्ञात वाहनाच्या अपघातात हरीण ठार. शिक्षक व विद्यार्थ्याच्या सतर्कतेमुळे मोठी अनर्थ टळली. अंबड घनसावंगी रोडवरील घटना. अंबड घनसावंगी राज्य महामार्गावर अज्ञात वाहनाच्या जोरदार धडकेत एक हरीण ठार झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. राज्य महामार्ग असल्याने या रस्त्यावर दररोज हजारो वाहनाची वर्दळ असते. अशा परिस्थितीत मृत हरणाची विटंबना होण्याची भीती निर्माण झाली होती. मात्र याचवेळी कर्तव्यदक्ष सहशिक्षक अनिल भालेकर यांनी प्रसंग सावधान दाखवत मोठा अनर्थ टाळला. रस्त्यावर मृत अवस्थेत पडलेले हरिण त्यांच्या निदर्शनास येताच त्यांनी आपल्या सहकारी व विद्यार्थ्याला सोबत घेत ते हरिण तातडीने रस्त्याच्या कडेला हलविले. त्यामुळे होणारी अवहेलना व संभाव्य अपघात टळला. हरिण ही संरक्षित वन्य प्राणी प्रजाती असल्याने या घटनेचे गांभीर्य ओळखून भालेकर यांनी तात्काळ अंबड व वन विभागातील अधिकारी पाटील व सिंगणे यांना घटनेबाबत माहिती दिली व त्वरित उपाययोजना करण्याची विनंती केली. वन विभागाने क्षणाचाही विलंब न लावता कर्मचारी रामेश्वर राठोड, गणेश तुपे यांना घटनास्थळी पाठवले. त्यांनी मृत हरिण ताब्यात घेऊन सर्व कायदेशीर व धार्मिक सोपस्कार योग्य पद्धतीने पूर्ण केले. जर यावेळी ही कारवाई झाली नसती तर काही वेळात वाहनाची धडक, कुत्र्याकडून मृतदेहाची विटंबना होण्याची शक्यता नाकारता आली नसती. मात्र वन विभागाच्या तत्परतेमुळे आणि शिक्षकाच्या जागरूकतेमुळे हा प्रकार टळला. या संपूर्ण घटनेत शिक्षक अनिल भालेकर, त्यांच्यासोबत असलेला विद्यार्थी तसेच वन विभागाचे अधिकारी पाटील, शिंगणे आणि कर्मचारी रामेश्वर राठोड, गणेश तुपे यांच्या कार्याची सर्वत्र प्रशंसा होत असून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.